पूर्वी मागल्या शंभर वर्षात पाऊस वड दिली की शेतकऱ्यानं हात जोडला की त्याच्या सत्वानुसार चार दोन दिवसानं आठ दिवसानं पाऊस पडत होता. पण आताच्या ह्या कलीमध्ये पावसानं वड दिली तरी पाऊस का पडत नाही ही मी ओव्या रचून माझ्या भावनेतनं व्यक्त करते या, ह्या तुम्ही ऐका. पड पड तो पावई सार पावई साया नको बघूस ताला मालार ताला माला ह्यो नको बघूस ताला मालार. कुणबी शेताचा घे घ्या जला ह्यो घे घ्या जला र कुणबी शेताचा घे घ्या जलाव. पड पड तू पावई सार पावई साया पडा पल्या मनाया नव मनाया नया पडा पल्या मनाया नव. या गाताच्या राजामधी व राजामधी या कोण नाही या पुण्यवान व पुण्यवान या कोण नाही या पुण्यवान व. पड पड तू पावई सार पावई साही पडगाईच्या चाऱ्या या लाव चाऱ्या या लाया पडगाईच्या चाऱ्या या लाव. ही गांजन माझं बाळव माझं बाळ या कुणबी शेताचा घे घ्या जलाव घे घ्या जला ह्यो कुणबी शेताचा घे घ्या जलाव. ही गारजत गरजत व गरजत या धरणीबाईचा आला पतीव आला पती या धरणीबाईचा आला पतीव. चिट हिरव धरणी लितीव धरणी लिती या चिट हिरव धरणी लितीव. या गवळवाच्या पावसानव पावसान ही फळी मांडिली कोसावरी व कोसावरी ह्या फळी मांडिली कोसावरी व. बंधू माझ्याच्या उसावरी व आणि उसावरी ह्या बंधू माझ्याच्या उसावरी व. ह्या गवळवाच्या पावसान या पावसान व फळी मांडिली आणि वारव आणि वार ह्या फळी मांडिली आणि वारव. ही गांजन माझं बाळव माझं बाळ या बाळ भिजला ताली वारव ताली वार ह्यो बाळ भिजला ताली वारव.